च्या मुख्य मार्गदर्शक श्रीमती वैशालीताई विलासरावजी देशमुख साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आदरणीय मॅडमचं.
पण ह्या मंडळीला दहा वर्षामध्ये बदल झाला आणि ह्याने काय केलं?
सगळंच माहिती आहे कोण आहे आपला खासदार मागच्या दहा वर्षातला. तुम्ही कधी त्यांना बघितलंय का, पाहिलंय का? का ते तुमच्याकडे कधी विचारपूस करायला तुमच्या गावात आले, तुमच्या गावात काय कमी जास्त आहे असं विचारायला काही आलेत का? तुम्ही भेटलात का त्यांना? तर नाही, असंच उत्तर आहे. आम्ही जिथं जिथं जातो तिथं तिथं विचारतो की तुम्ही तुमच्या खासदारांना पहिल्या बघितलंय का, तर ते म्हणतात नाही बघितलं, आमच्याकडे ते आले नाहीत, कोण आहेत ते आम्हाला माहीत नाही. पण आपल्याला असा खासदार आता निवडून द्यायचा नाही आहे जो की एकदा निवडून आला आणि तिकडंच गेला. आपल्याला असा खासदार निवडून द्यायचा आहे की जो आपल्या कामाला येईल, आपल्या गरजा भागवण्याला ते मदत करील, असा आपल्याला खासदार द्यायचा आहे. कारण खासदार जर आपल्या पक्षाचा असेल, आता तुम्ही बघितले ह्या दहा वर्षामध्ये भाजपच्या लोकांनी काय काय वायदे केले होते आणि कोणते कोणत्या लुभावणा सांगून त्यांनी मागच्या पाच वर्षात आणि त्याच्या मागच्या पाच वर्षात असं दहा वर्ष ते सरकार करतायत, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि तुम्हाला हेही माहिती आहे की आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये आपले पहिले राजकारणी कसे होते, काही काम करत होते का नव्हते? ते करत होते, कारण आपल्या लातूर जिल्ह्यातले काँग्रेसचे उमेदवार हे लोकांची काळजी घेण्यासाठी काम करत होते. त्यामध्ये शिवराज पाटील साहेब चाकूरकर असतील, शिवाजीराव निलंगेकर पाटील असतील, साहेब विलासराव देशमुख साहेब असतील, दिलीपराव देशमुख साहेब असतील, या सगळ्यांनी लातूर जिल्ह्याची एवढी काळजी घेतली, एवढी म्हणजे आपल्या पोटच्या लेकरासारखा लातूर जिल्ह्याला त्यांनी पोचलेला आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय, याच्यात केलंय काम त्यांनी काही केलं ना? हा, तर त्याच्या पावला देशमुख आणि धीरज देशमुख हे दोघंही तुमची सेवा करतायत. अमित देशमुख हे लातूरचे आमदार आहेत, धीरज देशमुख हे ग्रामीणचे आमदार आहेत. म्हणजे दोघांनी आपल्या आपल्या लोकांची काळजी घ्यायची आहे. धीरज देशमुख देखील ग्रामीणमध्ये सगळ्यांना मदत करतात, त्यांच्या काय अडचणी असतील तर ते सोडवतात. म्हणजे ह्याच्यासाठी आपल्याला आपला माणूस कोण आहे, आपल्याला जवळ कोण करतंय, आपल्या का कामाचं आपल्याला सुटका कशी करून देईल, आपली काही अडचण असेल तर ते कसे करतात, हे आपल्याला बघायचं आहे. हा, झालं की नाही? आता मला सांगायचं आहे की त्या काळामध्ये आपल्या लोकांनी सगळ्यांनी काळजी आपली घेतलेली आहे, हे तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे.
आता आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये कारखाने वगैरे नव्हते, ऊसाचे वगैरे कारखाने, साखर कारखाने कुठलेच नव्हते. पण त्यावेळेस साहेबांनी घ्यायचं असेल घ्यायचं असेल तर ते फक्त काँग्रेसचं सरकार करताय एवढं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपण एकमेकाला जाऊन सांगा, काँग्रेसच्या माणसाला निवडून द्या. आपलं सरकार आल्यानंतर आपले सगळे प्रश्न सुटतील, याच्यात काहीच वाद नाही. त्यामुळं आपण आता येत्या सात तारखेला डॉक्टर काळग्यांना हाताच्या बटनवर बट हाताच्या पंजावरचं बटन दाबून त्यांना निवडून आणायचं आहे आणि सगळ्यांना सांगायचं आहे. मी बघणार आहे तुमच्या गावातून मतदान किती कुणाला झालेलं आहे. तुमचं मतदान किती आहे झालं पाहिजे आपल्या माणसाला झालं पाहिजे, एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. तुम्ही पण आणि तुम्ही सगळे पण आजूबाजूला तुमच्या आजूबाजूच्या शेजाऱ्यांना तुम्हाला सांगून मतदान जास्तीत जास्त करून घ्यायचं. आम्ही आता लावणार आहेत कुणाच्या.